हाय, नमस्कार. मी कलाकार श्रुती म्हणजेच RJ Shruti. 93.5 RedFM ह्या चॅनलवर तुम्ही मला ऐकता. दुपारी मिड मॉर्निंग ॲक्च्युली 11 ते 2 माझा लाईट्स कॅमेरा ॲक्शन हा शो असतो, ज्यात अनेक कलाकारांशी माझ्या गप्पा होतात. आणि त्यामुळेच जसं नाव आहे लाईट्स कॅमेरा ॲक्शन, मला सिनेमांचं वेड आहे. मला फिल्म्स बघायला, कलाकारांशी गप्पा मारायला फार आवडतात. आणि पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल बघायला आले होते तेव्हा वृषालीशी माझी भेट झाली आणि मला CinemaGully ह्या पेजबद्दल कळालं. आणि मी जेव्हा हे पेज फॉलो केलं, मला लक्षात आलं की खरंच किती सेन्सिबल रायटिंग आहे ह्यांचं, किती व्यवस्थितरित्या तुम्ही लोकांपर्यंत हे पोचवताय की कुठले सिनेमे बघायला हवेत, का बघायला हवेत. आणि म्हणून मला असं वाटलं की अरे, जर मला पुढच्या वेळेला जर का एखाद्या फिल्मबद्दल जाणून घ्यायचं असेल तर डेफिनेटली मला सिनेमा गल्लीवर जाऊनच ते रिव्ह्यूज वाचायला आवडतील देखील. तर तुम्हा सगळ्यांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. असंच एक फेस्टिवल दरवर्षी RedFM देखील भरवतं, सुपरहिट्स मराठी फिल्म फेस्टिवल, ज्याचं आता पर्व 5 येतोय आणि ते होणार आहे 8, 9, 10 मार्चला. लक्षात ठेवा, 8, 9, 10 मार्चला येणार आहे. त्यावेळेस काही अनरिलीज, जसे की श्यामची आई असेल, असे रिलीज पण आहेत. त्यानंतर काही क्लासिक मूवीज आहेत, काही बाई पण भारी देवा असेल किंवा झिम्मा 2 सारखे काही सुपरहिट सिनेमे आहेत जे तुम्हाला नुसते बघायलाच मिळणार नाही आहेत, तर त्यानंतर त्यातल्या कलाकारांशी गप्पा मारायची तुम्हाला संधी मिळणार आहे. आणि मला असं वाटतं फार कमी वेळेला असं होतं की कलाकारांची डायरेक्ट एखाद्या प्रेक्षकाला गप्पा मारायची संधी मिळते. त्यामुळे तुमच्या मनातले प्रश्न आत्तापासूनच तुम्ही लक्षात ठेवा कोणते विचारायचे तुम्हाला. आणि वल्ली असेल किंवा स्थळ असेल किंवा असे अनेक उत्तमोत्तम सिनेमे जे तुम्हाला इथे बघायला मिळणार आहेत. कुर्ला ते वेंगुर्ला नावाचा सिनेमा आहे आणि काही रिलीज सुपरहिट सिनेमे देखील आहेत. त्यामुळे मी तर तुमची वाट बघतीच आहे आणि CinemaGully देखील आमच्यासोबत आहे. त्यामुळे ह्या गल्लीवरच्या सगळ्या गोष्टी <laughs> तुम्हाला बघत राहायच्या आहेत. तोपर्यंत खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. Thank you so much for having me here आणि लॉट्स ऑफ लव्ह.